Rotary Club of Panvel Central, Navi Mumbai police आयुक्तालय परिमंडळ 2 पनवेल व R Jhunjhunwala Shankara I hospital Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने आयुक्तालयातील अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून जवळपास 110 अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. PDG doctor Girish Gune यांच्या मार्गदर्शनाखाली हे 36वे वर्ष असून हा उपक्रम यशस्वी होण्याकरिता रोटरीचे अध्यक्ष Rotarian Shailesh Pote, medical director Rotarian Laxman Awate यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. त्याचप्रमाणे पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुद्धा या उपक्रमाला भरघोस पाठिंबा दिला. त्याप्रमाणे उपस्थित आवश्यक असणाऱ्या तपासण्या करणाऱ्या रुग्णांना मोफत चष्मे वाटप सुद्धा या निमित्ताने करण्यात आले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.